नो, मी प्रफुल्ल चव्हाण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत करत आहे. पण चौथी पाचवीपासून सातवी आठवीपासून जे वनभोजनाचा कार्यक्रम करायचो, वनभोजन म्हणजे वनात जाऊन जेवण करून खायचं. प्रत्येकाच्या घरातनं कांदा बटाटा भाजी असं प्रत्येकाच्या भाज्या प्रत्येकाच्या चटणी मीठ आणून एकत्र शिजवून जेवण करायचं आणि वनात बसून खायचं. हा उपक्रम आपल्या शाळेत शिकवला सरांनी आणि तोच उपक्रम आपण पुढे चालवायसाठी आज आपण वनभोजनाचा एक छोटासा आपल्या इथे इंग्रजांच्या काळातील भिंत म्हटली जाते या ऐतिहासिक वास्तूच्या जवळ आज आपण एक छोटासा लॉग करणार आहे आणि जेवण करून आज जेवणाचा आस्वाद घेणार आहे. तर बघूया या लॉगमध्ये आता काय काय घडते. बघितलं होतं काळामादेवीचं मंदिर आणि सुरुवात आपण मंदिरापासूनच करतोय. ही आपली गँग आहे, आपण गँगची ओळख करून देतो. हे आमचे मेन कुक अमोल दादा, त्यानंतर आपला दाद्या, अमोलाचे मोठे बंधू नितीन दादा, अभिजित हे असिस्टंट कुक, मेन कुकच्या आणि ह्या कुकच्या संमताने केलं जाते. त्यानंतर बाकीची मंडळी आपली येणार आहेत त्यांची पण आपल्याला ओळख करून देतो. तर परवासारखंच आपण पुन्हा एकदा ओढ्याच्या पात्रातनं सुरुवात करणार आहोत. ओढ्यापासूनच थोड्या अंतरावर आपलं डेस्टिनेशन आहे. तर ही आपल्या ओढ्याचं पात्र, इथं म्हशी धुण्याचं धुण्यासाठी लोक या ओढ्याचा उपयोग करतात. हा आपला डोंगर सुरुवात होते. तर चला आजच्या लॉगमध्ये बघूया. स्पेशल लॉग आहे. आपण आज भिंतीची माहिती पण घेणार आहे आणि आपलं वनभोजन पण आहे. दोन्ही गोष्टी आज आपल्या छोट्याशा लॉगमधून आपल्याला मिळणार आहे. तर चला बघूया. डोंगरातल्या वाटेतून चालतोय आपण की हे आपलं बकरी आणि म्हशी चारण्यासाठी डोंगर, समोरचा डोंगर, ह्या डोंगरावर लोक असतात. हे बघा आपलं लागलं आहे मेहकाचं झाड. मेहकं म्हणजे एक फळ आहे. हे हे आता चालू होते यायला, दिवाळीला परिपक्व होते. आणि याचा हे बघा, हे हे फळ आहे, हे फळ आहे. हे फळ हे मोठं झाल्यानंतर ह्याच्या आतला फक्त मेहकाचं हे झाड म्हणतात त्याला, ह्याच्या आतला गर फक्त खायचा. आणि हे सगळ्यांना माहिती आहे आसोळीचं झाड. आसोळ्यासुद्धा आता लहानपणी आम्ही मेपटं वापरायचो, मेपट्यात आसोळ्या वापरायचो, हिरव्या आसोळ्या. आता मेपटं पण गेलं आणि सगळंच गेलं आणि आता रायफली आल्या, त्यामुळं लोक मेपट्याला विसरलेत. पण नक्कीच तुम्हाला मेपट्याचा एक ब्लॉग दाखवतो. हे बघा, अशी ही दगडात उगणारी झाडं आहेत. ही ह्याची झाडं त्याचं महत्त्व असं होतं की रानटी जनावरांना जंगलातच पाणी मिळावं, जेणेकरून ती गावाकडे येणार नाहीत, गावातल्या पिकांना त्याचं नुकसान होणार नाही. आणि दुसरा हे असं होतं की इथं भात शेती भरपूर आहे, तर त्या भात शेतीला बऱ्यापैकी प्रमाणात पाणी मिळावं त्यासाठी हा ब मोठा बंधारा बांधला होता, ज्याला आपण आज व्हिजिट करायला चाललो आहे. आणि वास्तूमध्ये दगड आणि सिमेंट आणि याचा वापर करून एक चार फूट लांबीचा मोठा बंधारा बांधला आहे, ज्या लोकांनी पूर्ण दगडी बांधकाम आहे आणि त्यामध्ये जवळपास दहा दहा बारा बारा एम एमच्या सळ्या वापरून, गज वापरून तयार केला आहे. बऱ्यापैकी पावसाळ्यात पाणी असते, उन्हाळ्यात त्या बंधाऱ्याला साठवून मार्च एप्रिलपर्यंत पाणी साठवण्याचा प्रयत्न जुन्या लोकांनी केला होता. आत्ताच्या घडीला म्हटला तर त्या बंधाऱ्याचा फारसा उपयोग नाही आहे. आत्ताची लोकं शेती करायचं तिकडं सोडून दिले, या वन्य प्राण्यांपासून हे व्हावं त्यामुळं लोकांनी ते बंदच केले शेती करायचं. आता ते बंधारा असा पडूनच आहे, बंधाऱ्यात काय पाणी कोण साठवत नाही. जनावरं आता रानटी जनावरं नदीकडं शिरा लागले, हे याचं दुष्परिणाम व्हायला लागलेत. त्यामुळे बंधाऱ्याचं महत्त्व अजूनही लोकांना कळना झाले, पण नक्कीच त्या बंधाऱ्याचं खूप मोठं महत्त्व होतं, जे आमच्या पूर्वजांनी केलं आहे बंधारा, त्याचं काहीतरी महत्त्व होतं म्हणून त्या ठिकाणी बंधारा बांधला आहे. तर बंधाऱ्याचं तुम्हाला लोकेशन आणि हे सगळं दाखवतो. दोन्ही भिन दोन्ही ह्यांच्यामध्ये दोन्ही डोंगरांच्या मध्ये बंधारा बांधला आहे आणि बंधारा अप्रतिम आहे, अप्रतिम. तर आपण व्ह्यू बघूया आता पाठीमागचा, पूर्ण पाठीमागं. हे असं आहे बघा, जंगलात ना वाट आहे, तर सायंद्र भरपूर होतात, सायंद्र पण हे दादा जरा हे काटे काढ. हे असं वड्याचं सुंदर असं पात्र हे बघा, वडा पेद्रेवाडीचं नटलेलं सौंदर्य कुठंच भेटणार नाही तुम्हाला असा आनंद. एवढं घनदाट आहे हे वडा झाडावरती सगळ्यात जुनं, त्याच्या खाली वड्याचं पात्र, हे तिकडून येणारा वडा इकडून येणारा हा संगम होऊन एकत्र पाणी जात आहे. आणि आपण अशा ठिकाणी जेवण बनवणार, आज वनभोजन आहे आपलं. अशा भिंतीचं, त्या भिंतीला काहीतरी ऐतिहासिक महत्त्व आहे. त्या काय काँग्रेस सरकारनं किंवा ब्रिटिश सरकारनं. आख्यायिका म्हणतात ब्रिटिश सरकारनं बांधले, थोडे म्हणतात काँग्रेस सरकारनं बांधले, पण ठीक आहे, जेणे कुणी बांधले चांगल्या ठिकाणी, निसर्गरम्य ठिकाणी बांधले. आणि आपण आता ओढ्याच्या काठावरून चाललोय. ओढ्याच्या काठाची ही सगळ्यात जुनी झाडं जी आजही आजतागायत अगदी मानानं उभी आहेत. आणि ह्या ओढ्याचा सुंदर आवाज, आवाजाचा घ्या. जे लोक म्हणतात की विकेंड करायला पाहिजेत, हा विकेंड आहे, हे फील आहे, हे निसर्ग आहे आणि सर्व काही आहे. हा आहे निसर्ग, हे जगायला पाहिजे. हे आहे सुंदर पाणी आणि बरंचसं काही शब्दात बोलू शकत नाही ते आहे, एवढंच आहे. फक्त जराशी मेहनत घ्यायला लागते आणि मेहनतीचं फळ समोर दिसते आपल्याला. पोचलोय, फायनली डेस्टिनेशन is here. तर आपण ओढ्यातून जरासं, ओढ्यातून एक बघा समोरनं फील बघा, हे बघा समोर बघा, म्हणजे जे जिओग्राफी ह्याच्यावर जे दाखवतात समोर नजारा, झाडं, त्यातून येणारं वाजत वाजत येणारं पाणी आणि ज्याचा आपण मगापासून उल्लेख करतोय, जे आपण जे काही बघायला आलोय हे समोर आहे. हे आहे, ही बंधारा आहे, हा भिंत आहे. ह्या भिंतीचा, ह्या बंधाऱ्याचा फार मोठा इतिहास आहे. आणि समोरच्या कॉर्नरपासून सगळी शेती चालू होते. पूर्ण बेरडा रांग म्हणतात, ते बेरडा रांगेपर्यंत शेती आहे. भिंत आणि आपली सगळी गँग इथे समोर आलेली आहे. चला आपण एकदा गँगकडे हे करूया, त्यानंतर भिंतीचं महत्त्व आणि सर्व काही जाणून घेऊया. चला, वनभोजनाची तयारी चालू झालेली आहे. आणि तिकडं आपले कुक, हे बघा, चार फुटाचा मोठा बांध आहे. आता बांधाचं सगळ्यांच्या चटणी एकत्र केले, सगळ्यांच्या भाज्या, टोमॅटो, कांदे, सगळे सगळ्यांच्या घरातलं मटेरियल, भाज्या, सगळ्यांच्या घरातला भात. आणि हे असते वनभोजनाची मजा. आता वनभोजन तुम्हाला शिजवल्यावर सांगतो काय स्वाद असते. प्रत्येकाच्या घरातल्या चटणी मिठाला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये गेला तरी तुम्हाला अशी चव मिळणार नाही आणि असं निसर्ग महत्त्वाचं मिळणार नाही. हा आहे निसर्ग, हे आहे पेद्रेवाडी. हे बघा, हे असं इथं सगळ्यात जास्त राहणारा प्राणी म्हटला तर साळींदर. साळिंदराची बिळं लई आहे तिकडे.
आणि आज ऊन पडल्यामुळं निसर्गाचा एकदम खुलून आलाय. आणि आमचे महत्त्वाचे कुक आणि ते कुक, दोन कुक आहेत आपल्याकडे. कटिंग चालू गेले आता. तर बघूया आजचा बेत, आजच्या बेतात नेमकं काय कर काम. इकडे कटिंगचं चालू आहे
आणि इकडे जेवायला
आणि इकडं आपली चूल फायनली पेटलेली आहे. तर वनभोजनाचा पहिला टप्पा सुरुवात. इकडं कटिंग तोपर्यंत चला आपण एकदा आपल्या भिंतीवरून हे करूया. तेल आता पापड तळायचे, पापड आणलेत. ओके, भाजून बी पापड खाल्लेत.
दादा त्या पिशवी
आणि इकडं आमचे आचार्य इकडे हे बनवलेत पत्रावळ्या.
हा होती ती पिशवी.
पत्रावळ्या जरा बनवायचं काम चालू आहे. पळसाच्या पानापासून पत्रावळ्या चालू आहेत. हे बघा सुंदर पत्रावळ्या, तयार पत्रावळ्या चालू आहे. पानं आपण आणले ती पळसाची ढीग पानं पत्रावळ्या. चला फोडणी मारा, जेवूया, वनभोजनचा समाप्त करूया. फोडणीचं काम चालू आहे. फोडणी फोडणी मारायला चालू आहे. मेनू आहे आपल्या ह्याच्यात पापड, नाचणी पापडचा मेनू आज आपल्या ह्याच्यात आलाय. आणि आपल्या वनभोजनात आलाय कांदा, टोमॅटो, इकडं भाज्या सगळ्या कटिंग, सर्व प्रकारच्या भाज्या. हे बघा, हे सगळे मसाले आणि हे तळायचं काम चालू आहे. इकडं पत्राळीचं काम चालू आहे. इकडं निवांत बसल्यात, कधी जेवण होणार कधी जेवण होणार. आपला हा धबधबा चाळ असा समसमीत लागला एकदम. ओके,
मडकं घेऊन येशील का नाही मच्छी
मडका आणाय पाहिजे, एक नंबर होईल. मडक्यातलं जेवण एक दिवस करायला लागणार. आता वनभोजनचं आहे म्हणून.
ते इथं शेंगा लय वाईट.
पण हे आहे की सशा याच्यावर चांगला आहे मॅगी.
डार्क मध्ये एकदम ओके ओके.
हे पळसाची पाने घे पाच.
का?
बॅटरी बॅकअप कमी आहे.
पाऊस जरासा पडायला लागला त्यामुळे चला जेवण तयार आहे, पत्राळी घ्या, जेवायला बसूया. त्यांसाठी पाच निवद देवा बाहेर, देवांचं असते थोडंसं ठेवा लागते बाहेर.
पुढच्याला नॉनव्हेज घ्यायला पाहिजे.
पुढच्या वेळी करूया श्रावण संपल्यावर नॉनव्हेजची करूया एक. चला
माझी माझी नवीन केली आम्ही.
ओके. पळसाची पानं, लाकडं दोन्ही काम होतं आपल्याकडे झा- तयार झालेलं आहे. आपण तर पानं आणि इकडे घेऊन चाललोय. इकडे भात शिजायला चालू आहे. भाजी शिजली, खाल्लं की झालं वनभोजन. पहिला आमचं लहानपणी समोरचा कोपरा दिसतोय आणि वनभोजन असायचं दिवस दिवसभर. सकाळी यायचं, गाड्या बिड्या ढकलत, भांडी, सगळ्यांच्या घरातल्या भाज्या घेऊन यायचं, शिजवायचं, खायचं आणि घराकडे जायचं. असा एक दिवसाचा उपक्रम असायचा. आज आम्ही मोठी झालो, म्हटलं चला आज आपण परत. आता ते चिकनचं वनभोजन आले, आमच्या वेळी व्हेज वनभोजन असायचं. आता नवीन पद्धत आली, नवीन आता काय ए आयचं युग आलं. ए आयच्या युगात व्हेज केलं आणि नॉनव्हेज आलं, असं झालं. युग बदललं तसं आता नॉनव्हेज जाऊन आणि कसलं तरी येईल थोड्या दिवसांनी. मला वाटतं बंद होईल वनभोजन वगैरे हे, कारण आता लोकांना त्याबद्दल हे राहिलं नाही. तर आम्ही पत्राळीतलं जेवण,
ते राहुलनं पत्रावळी चांगली केली आहे, त्याला त्याची दाखव जरा व्हिडिओ.
चला एक नंबर जोरात पत्राळी आपली पण सुसाट केली आहे नारून. चला भाजी घ्या, भाजी घ्या, भाजी वाडा. गरमा गरम आहे, पाऊस जरा जरा पडायला लागला कारण
मोठी उघड.
भाजी वाटप चालू आहे.
गरम असणार तो.
आणि हा शानदार जेवण.
गरम आहे, एक नंबर. बघ भाजल.
ओके, जराशी दी, जराशी जराशी एकदम जरा, हे जरा जरा, हो हो बस.
एकच पळी मला.
थोडा काय शाना.
जेवणाचा वनभोजनचं जेवण.
अगं उठला.
थांब थांब आमच्या.
पावसाचं वातावरण झाल्यामुळे जरा असं छत्री घ्यायला लागलेत, नाही तर एक नंबर जेवण बघा.
कालवाला येत नाही. बस बस बाबा, गरम लागा.
अरे गेले गेले, अरे पोचले.
चिन्हाचं वजन आहे. ए, याचं वजन झेपलं म्हणजे
गट गट, अरे गट आहे, जाम पारमी गट आहे, छोटी पारमीचा विषय नाही, पण पडले खाली खूप बघणार. ह्यो बघ की रायडर, हे बघ. आवाज आवाज आम्हाला पिलर दिसतात, त्या पिलरच्या मध्ये फळी किंवा लोखंडी हे टाकल्यानंतर पाणी अडवण्याचं काम ते दोन पिलर करतात. त्या ह्याला पाणी अडलं जातं आणि ह्या पूर्ण परिसर भरला जातोय. आणि हे बघा, हे आहे रानटी जनावरांचं ते काहीतरी हे झालंय, पाणी प्यायला आल्यावर काहीतरी झालं असणार, शिकार वगैरे काहीतरी झालं असणार, त्यामुळे हे रानटी जनावरांनी हे अशा अधूनमधून हे आहेत वाटा आहेत. हे बघा वाटा. पूर परिस्थिती निर्माण झाली तर शेळी बकरी ह्या बाजूने ह्या बाजूला किंवा ह्या डोंगरातून त्या बाजूला जाण्यासाठी सुद्धा ह्याचा वापर केला जातोय. बघूया आपण, चार ते साडेचार फूट लांबीचा हे आहे रुंदीचा, त्यामुळे हे बघा हे असं आहे. आता त्याच्यावर हे वाढले. चला आपण एक सैर करूया. साडेचार फूट पाच फूट लांबीचा रुंदीचा बंधारा, लांबी साठ सत्तर फूट आहे पण रुंदीचा बंधारा. आणि आपण आता बरोबर मिडवर आहे. हे बघा वरून नजारा, हे बघा. आणि हे त्या साईडचं हे बघा, हे दोन पिलर आहेत. पिलरच्या दोन्ही साईडला दोन खाचा दिसतात तुम्हाला, त्यातूनच पाणी अडवण्याचं काम होतंय गोष्टी. आणि हे बघा नजारा, पूर्ण भाग जवळपास दहा पंधरा हजार लिटर, दहा पंधरा का दोन तीन लाख लिटर पाणी एवढ्यात मावला असतं, ज्याचा वापर वन्य प्राण्यांना आणि आपल्या सगळ्यांना झाला असता. आणि हा बंधारा, हा सर्व नजारा लाजवाब, का जवाब नाही. आपली छोटी गँग, गँग हात वर करा.
तिथं पोहालती, तिथं दगडावर त्या मोठ्या उड्या घालायची.
वनभोजनला आलेली आहेत आपली गँग, चांगली गोष्ट आहे. लॉग मधली सगळी पोरं आलेत, लॉग मध्ये यायचं होतं, आलेले आहेत गँग.
मी भात वाढतोय,
ओके चला घ्या, पाहिजे तेवढं घ्या, जेवण आपल्याला भरपूर आहे. स्वराज जेवूया चला. नारू, काय एक्सपिरियन्स होता तुमचा, कसं काय वाटलं तुम्हाला जेवण?
एक नंबर. मला शाळेची आठवण आली. हा भात खातावेळी मला शाळेची आठवण आली.
हां आपली ओके.
आम्ही लहानपणी असतो तेव्हा असं आम्ही कांदा टमॅटो हे ते घेऊन जायचो. एक नंबर मला वाटलं.
लॉग मधले आजचं तुम्हाला काय वाटलं, कसं वाटलं आजचं लॉग मध्ये काय?
आधी आम्ही वन भजनला यायचो का?
हां आठवण आली.
सेम सेम टेस्ट आज. एक नंबर.
चांगली गोष्ट आहे. तुमच्या सर्वांच्या प्रयत्नानं आज आपलं एक छोटंसं वनभोजन झाले.
ए पोरांचं गिरे
पोरांचं घेतो
पोरांचा किती बारक्या पोरांचा.
ए कांदा कोणा कोणाला पाहिजे घ्या, इथे येवा, इथे येवा, तिकडे का, इकडे वा.
काय, कसं काय वाटलं रे जेवण, कसं झालंय? ओके आया हुंड्या, जेवण कसं झालं रे? टॉप. ओके चला, आजचा लॉग आता इथेच आपण समाप्त करतोय. आज आपली पार्टी वनभोजन झालेलं आहे आणि आता आपण रिटर्न टू घर चाललेलो आहे. चला ओके.